बारा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण व अमानुष अत्याचार करून केली हत्या. देवरी तालुक्यातील ककोळी क्षेत्रात असलेल्या ग्रामपंचायत गोठणपार येथे लग्न कार्यात आलेले बारा वर्षीय चिमुकल्या अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर अमानुष अत्याचार करत हत्या करण्यात असल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. या घटनेमुळे देवरी तालुक्यासह देवरी अवघा गोंदिया जिल्हा हादरला असून आरोपीला लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मौजा गोठणपार येथील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील मुलगा राकेश उर्फ रॉकी पटोळी याची मुलगी हेमलता उर्फ लता याचे सायंकाळी पाच वाजता लग्न आयोजित करण्यात आलेले होते. याच लग्नात अवघ्या सहाव्या वर्गात शिकत असलेली अल्पवयीन बारा वर्षीय मुलगी होती. त्याचवेळी अंधाराचा फायदा घेऊन नराधमानी यांनी चिमुकलीस अपहरण करून गावशेजारी असणाऱ्या जंगलात अत्याचार केला व डोक्यावर जबरन मारहाण करून हत्या केल्याची विदारक घटना समोर आली आहे. घडलेल्या घटना क्रमावरून ही घटना सामूहिकरित्या करण्यात असल्याची प्राथमिकदृष्ट्या निर्देशनात येत आहे. घटनेचा तपास चिचगड पोलीस स्टेशन करत असून अजूनपर्यंत आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. घडलेली घटना अतिशय माणूस व दुर्दैवी असून ताबडतोब आरोपींना अटक करून शिक्षा करावी अशी मागणी परिसरातील जनतेकडून होत आहे.